If you like to make any chatpata dish, what you would like to try? So let's make potato twister in perfect homemade style. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी बटाटे घेतलेत. बटाट्याची बाहेरची माती निघून जावी यासाठी बटाटे आधी भिजत ठेवले होते मी अर्ध्या तासा अगोदर. आणि आपण ट्विस्टर करताना बटाट्याचे सोलटे काढणार नाही आहोत. जर बटाट्याच्या साली काढल्या तर ते क्रिस्पी नाही होणार जेवढे व्हायला पाहिजे. सो आपण सालीसोबतच बटाट्यांना कापून घेणार आहे. असं गोल गोल स्लायसेसमध्ये मी कट करून घेतलं. बटाट्याचे स्लायसेस करून आपण पाण्यात ठेवूया जेणेकरून ते काळे होणार नाही. आता आपण इकडे एक मसालासुद्धा बनवणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला तंदुरी स्टिक्स दाखवते. हे तंदुरी स्टिक्स मी घेतलेत. आता इकडे आपण मसाला बनवूया. तर सगळ्यात आधी ॲड केलं मी मीठ, मिरची, ऑरिगॅनो, जिरा पावडर, सेंधा नमक, धना पावडर. तर सगळं मिक्स करून घेणार आहे. आता इकडे बनवूया मसाला आपण. सगळ्यात आधी 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले आणि 2 चमचे मैदा, 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तरी चालेल, ऑप्शनल आहे. थोडीशी जिंजर गार्लिक पेस्ट, मिरची, मीठ आणि मग पाणी ॲड करणार आहे. मिक्स केल्यावर याच्यात टाका थोडीशी शेजवान चटणी, थोडंसं टोमॅटो केचप. तुमच्याकडे जर तंदुरी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. हा मसाला साईडला ठेवूया. आता इथे मी तंदुरी स्टिकमध्ये बटाटे काही अशाप्रमाणे टाकलेत. इंटरनेटवर दाखवतात की फोल्ड करून टाका, पण जर तुमचे बटाट्याचे स्लायसेस मोठे मोठे जर तुम्ही कापलेले असतील तर ते फोल्ड करून बसणार नाही. मसाल्याने कोट करा आणि गरम गरम तेलात फ्राय करा.
मी दाखवलेला कलर होईपर्यंत फ्राय करा. So topping with some mayonnaise and serve hot. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.